नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मालिकेमध्ये आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांपासून वेगळे झाले आहे असं लावण्याला वाटते, म्हणून लावण्य खूप खुश असते आणि ती लगेच आता लावण्याला म्हणजे आता इतका आनंद झालेला असतो, कारण ईश्वरी कायमचं ऑफिस सोडून गेली. परंतु आता तिलाही माहिती नसतं ईश्वरी जरी ऑफिस सोडून गेली परंतु तरीसुद्धा ती अर्णवच्या मनामधून गेलेली नाही, उलट ती अर्णवच्या खूप जवळ आलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी राकेशचा पर्दाफाश कसा करते, आता राकेशजवळ तिला शलाकाचा एक असा भयानक पुरावा कसा सापडतो ते मात्र आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा मित्रांनो आता हे बघा की ईश्वरी आणि अर्णव वेगळे होतात, परंतु आता एकमेकांची की काय अवस्था होते. दोघेही आता एकमेकांच्या मनाला विचारतात की आपण ईश्वरी शिवाय नाही राहू शकत आणि ईश्वरी इकडे विचार करते की आपण अर्णव शिवाय सरांशिवाय अपूर्ण आहोत. कारण आपलं मन असं का सांगतं, अर्णव सरांचा सारखा विचार आपल्या मनामध्ये का येतो आणि आपण इतक्या त्यांच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा एक असं वेगळं मन का सांगतं की कोणीतरी आपल्या एक खूप जवळची व्यक्ती आपण लांब अगदी सोडून लांब चाललेलो आहोत आणि एक एक पाऊल असा धोक्याचा का वाटतो. म्हणून आता आतल्या मनाचं ईश्वरी आता आवाज ऐकत असते. परंतु इकडे आता ह्या याची म्हणजे अर्णवची सुद्धा तीच अवस्था होते. अर्णव विचार करतो की आत्तापर्यंत आपण एका मुलीवर प्रेम केलं होतं, परंतु ईश्वरीबद्दल आपल्याला का असं वाटत असेल, ती का आपल्याला इतकी जवळची आहे असं वाटत असेल. म्हणून दोघेही आता एकमेकांसाठी अगदी कासावीस होतात. आणि मित्रांनो याला काय म्हणतात तर प्रेम म्हणतात. आता दोघेही आपल्या मनाला तर प्रश्न विचारतात आणि आता दोघांची सुद्धा अवस्था अगदी सारखी सेम झालेली असते. त्यामुळे मात्र आता दोघेही ठरवतात की काही झालं तरी आता एकमेकांना सोडायचे नाही, कारण अर्णव सरांनी आत्तापर्यंत आपल्याला जे काही सुखदुःखात साथ केली तर ती साथ आपण सोडू शकत नाही. त्यामुळे आता अर्णव सरांच्या कॅबिनमध्ये आपल्याला परत जाऊन अर्णव सरांची माफी मागावी लागेल आणि माफी मागून मात्र आपलं आणि अर्णव सरांचं एक असं अजीब नातं आहे हे मात्र मला दाखवून द्यावं लागेल. तेव्हा आता हे सगळं काही झाल्यानंतर मात्र तेव्हा मात्र आता ह्या दोघांनी एकत्र यायचं ठरवलेलं असते आणि आता ईश्वरी विचार करते की आता आपण ह्या संकटात गुंतलो, आपण अर्णव सरांना सोडलं, परंतु एका दृष्टीने आपल्याला लॉकेट तर परत मिळाले, परंतु नाही आता आपल्याला अंजलीताई आजी इतकं काही सांगतात की अर्णव सरांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेले आहे त्याबद्दल आपण आता विचार करायला हवा. अर्णव सरांचा एकदा विचार करून आपण त्यांना सर्व काही विचारायला हवं की जे काही आहे ते केवळ सर मी कशासाठी केले. आणि लावण्य मॅडमचं सुद्धा आपण सत्य सांगायला हवे की लावण्य मॅडमनी मला ऑफिसमधून जाण्याची धमकी दिली होती. जर हे ऑफिस मी नाही सोडलं तर मी खरंच एक मूर्ख मुलगी आहे असं मात्र आता सर सगळे काही कारस्थानाबद्दल लावण्याच्या सांगायला हवे. म्हणून आता ईश्वरी लावण्याची जे काही आत्तापर्यंत पोलखोल आहे ती सर्व अर्णवसमोर सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जेव्हा घरी येते परंतु तेव्हा ती विचार करते की शलाकाताई कुठे गेल्या असतील आणि शलाकाताईंचा फोनसुद्धा नाही, नक्की त्या कुठे असतील याचा आपण आता विचार करायला हवा. कारण शलाकाताई असं कधीच करू शकत नाही की त्या आपल्याला फोन करू शकणार नाही. त्यामुळे आता मात्र ईश्वरीला टेन्शन येते. ईश्वरी विचार करते की आता शलाकाताईंच्या आपण काहीतरी असं ग म्हणजे त्या जिथे राहतात काहीतरी विचार चौकशी आपण करायलाच हवी की त्या गावी गेल्यात की नाही. म्हणून आता ती राकेशकडे येते आणि राकेशला म्हणते की हे बघा राकेशजी, जे काही शलाकाताईंची जे काही कागदपत्रे होती ते कागदपत्र मी तुम्हाला दिली होती आणि मग ती कागदपत्र मला मागे द्या, कारण शलाकाताईंचा आता फोनसुद्धा नाही, मेसेजसुद्धा नाही, नक्की त्या कुठे गेले काय असतील खरंच काही माहिती नाही. त्यामुळे जे कागदपत्र त्यांनी माझ्याकडे ठेवली होती ती कागदपत्र तुम्ही मला दाखवा बरं. तेव्हा आता राकेश तर खूप गडबडतो. राकेशला तर असं वाटते आता ह्या शलाकाचा ही पिछा काही सोडू शकत नाही आणि जर हिला काही सत्य सापडले तर मात्र अवघड होईल. म्हणून आपण आता काहीतरी आता एक ठोस पुरावा सांगायला नको. आणि तेवढ्यात मात्र आता राकेश ते कागदपत्र शोधण्याचं नाटक करतो. ईश्वरीला तो मुद्दाम दाखवतो की हो मी आता कागदपत्र शोधत आहे, परंतु आता कागदपत्र शोधत असताना मात्र आता जो शलाकाचा मोबाईल असतो, कारण ईश्वरीने तो मोबाईल बघितलेला असतो, म्हणून तो मोबाईल आता ईश्वरी लगेच घेण्यासाठी पुढे येते आणि ईश्वरी म्हणते की हा तर शलाकाताईंचा मोबाईल आहे, मग राकेशजी अहो हा मोबाईल तुमच्याकडे आला कसा? तेव्हा राकेश आता खूप घाबरतो. राकेशला आता काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे सुचत नाही. तेव्हा आता ईश्वरी तो फोन उचकते आणि त्या फोनमध्ये शलाकाचा फोटो वगैरे जे काही आहे ते सर्व असते आणि आता त्या फोनद्वारे राकेशकडे नेमकं हा फोन आला कसा असेल याचा जाब मात्र आता ईश्वरी मात्र ह्या राकेशला विचारते. तेव्हा राकेश म्हणतो की अहो मी म्हणजे रस्त्याने जात होतो तेव्हा हा मोबाईल मला सापडला. तर आता ईश्वरी म्हणते की नक्की शलाकाताई काहीतरी टेन्शनमध्ये असतील आणि राकेशजी तुम्ही इतकं खोटं का बोलतात, नक्की तुमच्याकडे हा मोबाईल आलाच कसा, मला काहीतरी आता शोधून काढावेच लागेल. नक्की शलाकाताईंची अवस्था काय झाली असेल, त्या कुठे असतील, कारण शलाकाताई गेल्या तसं त्यांचा एक कॉलसुद्धा नाही आणि एक मेसेजसुद्धा नाही. मलाच काहीतरी आता शलाकाताईंना नक्की त्यांचा जीव संकटात आहे, काहीतरी करून त्यांना वाचवायला हवे. तेव्हा आता राकेश तर पूर्ण घाबरतो. राकेश म्हणतो की जर ही इकडे पोहोचली तर मात्र अवघड होईल आणि तिने शलाका जर बद्दल विचारण्याचा जर प्रयत्न केला तर मात्र काही खरे नाही. काही झालं तरी आपण मात्र आता काही सत्य सोडायला मागे नाही, नको मागं बघायला, नाहीतर ईश्वरी आपला पिछा सोडणार नाही. तेव्हा आता जेव्हा ईश्वरी आतमध्ये येते तेव्हा आता ईश्वरी विचार करत असते. तर नम्रता ईश्वरीजवळ येते आणि विचारते, अगं ईशू तू कसला विचार करतेस? तेव्हा ईशू म्हणते की हे बघ ना, एकतर अर्णव सरांचं नमुताई मला टेन्शन आहे, कारण अर्णव सरांची अवस्था तिकडे झाली, त्यामुळे मी आता त्यांना सोडून जाण्याचा निर्णय तर बदललेला आहे. आणि हे बघ आत्ता मी इंदोरला नाही जाऊ शकत, कारण एकतर शलाकाताईसुद्धा अजून सापडलेल्या नाहीत आणि शलाकाताईबद्दल अजूनपर्यंत कोणतीही माहिती आपल्याला मिळाली नाही. त्यामुळे काही झालं तरी आज मात्र मला शलाकाताईंचा पत्ता शोधावाच लागेल, जे काही आहे ते सग नक्की शोधून काढावं लागेल. म्हणून आता लगेच सर्व काही तो करण्याचे ठरवतात. त्यानंतर मात्र आता इकडे नमू नम्रता म्हणत असते की मला एका दृष्टीने शंका आहे, कारण राकेशजी असं का वागतात, त्यांचं वागणं इतकं का बदललं असेल? कारण हे बघ ना अगं, जेव्हा ते इकडे आत्याबरोबर बोलत होते तेव्हा त्यांच्याकडे दोन मोबाईल होते आणि एका मोबाईलवर एक कॉल येत होता. तेव्हा आम्ही त्यांना विचारण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी काही उत्तर दिले नाही आणि जे काही आहे ते केवळ आणि असे उडवाउडवीचे उत्तरं ते का देत असतील? नक्की मला काहीतरी संशय वाटतो, कारण रूममध्ये सुद्धा ते जाऊन देत नाही आणि रूममध्ये जाऊन दिले नाही तर मग मला त्याच वेळेस त्यांचा संशय आला होता. त्यामुळे आता मात्र जे काही आहे ते केवळ काहीतरी असं दडलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ते शोधायला हवे. राकेशजी नक्की आपल्यापासून काहीतरी लपवतात. ईशू आता ते जे काही पेपर्स आहे ते पेपर्स बघते आणि त्यात चेक करते, तेव्हा मात्र त्यात जो काही राकेशने ईश्वरीचे जे पेपर्स त्याने ईश्वरीने राकेशकडे दिलेले असतात त्यातील काही पेपर या राकेशने फाडलेले असतात. म्हणून आता ईश्वरी म्हणते की काही झालं तरी मात्र आता ही सर्व पेपर्स एकत्र गोळा करून ठेवून मात्र या सर्वाचा जे काही आता पर्दाफाश आहे तो फाश आपल्याला करावा लागेल. म्हणून आता ईश्वरी अर्णवची भेट घेण्यासाठी ठरवते, कारण अर्णव सरच आपल्याला शलाकाताईंचा पत्ता शोधण्यासाठी मदत करू शकतात. म्हणून ती आता अर्णवकडे जाणार असते आणि अर्णवला शलाकाबद्दल सर्व काही सांगणार असते.
तेव्हा आता एकदा अर्णव आ अर्णवला ती माफी मागते. अर्णव सरांना म्हणते की हे बघा सर, मी तुमचं ऑफिस सोडून कुठेही नाही जाणार, मी परत याच ऑफिसमध्ये येणार, पण सर आपल्या शलाकाताई आहे ना, त्यांचा आपल्याला एकदा शोध घ्यावा लागेल. आणि हे बघा, मी शलाकाताईंची के जी केस आहे तर ती आमच्या शेजारी जे राकेशजी राहतात ना त्यांच्याकडे दिली होती, त्यांच्याकडे काही कागदपत्रे वगैरे दिली होती, परंतु त्यांच्याकडे शलाकाताईंचा मोबाईल आला कसा, त्या मोबाईलवरून मला त्या काहीतरी असा संशय वाटतो. तेव्हा आता राकेशच्या डोक्यात आता अगदी प्लॅन झालेला असतो. राकेश आता म्हणतो की ना काही झालं तरी मात्र आता ही ईश्वरी आपल्या हातपाय धुवून मागे लागलेली आहे, आपण तिला सोडायला नको. काही झालं तरी आता ह्या ईश्वरीला, ह्या इंदोरी जिलेबीला राजशिर्क्यांच्या घरातून आपल्याला हकलण्यासाठी काहीतरी प्लॅन करावा लागेल, नाहीतर ही इंदोरी जिलेबीमुळे आपला सर्व काही प्लॅन फस्त होऊ शकतो आणि आपलं खरं भांडं जर सर्वांच्या समोर फुटलं तर आपण अंजलीच्या सुद्धा नजरेतून उतरू, परंतु ह्या राजशिर्के कुटुंबातून आपण जर काही ह्या ईश्वरीने सांगितले तर आपली कायमची हकलपट्टी होऊ शकते. म्हणून राकेश पूर्णपणे घाबरून जातो. तर आता इकडे ईश्वरी म्हणते की काही झालं तरी आता आपल्याला हे सत्य शोधावेच लागेल, एकदा की सत्य शोधले तरच सलाका शलाकाताईंचा पत्ता आपल्याला सापडू शकतो. म्हणून आता शलाकाताईंचा पत्ता सापडण्यासाठी मात्र आता आपल्याला अर्णव सरच मदत करू शकतात. म्हणून ती आता अर्णव आणि ती एक प्लॅन करतात शलाकाताईंचा मदत शोधण्यासाठी. काहीतरी असा प्लॅन आहे जो प्लॅन आपल्याला शलाकाताईपर्यंत पोहोचू शकतो, कारण शलाकाताईंचा जो मोबाईल आहे तो मोबाईल मात्र ती आता राकेशकडून घेते आणि राकेशकडून घेतल्यानंतर मात्र आता त्या मोबाईलमधून जे काही आहे ते सर्व सत्य मात्र आता हे ईश्वरी आणि अर्णव या दोघांसमोर येणार असते. तेव्हा मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव शलाकाला कसा न्याय देतात, शलाकाची जी काही ह्या राकेशने या नराधमाने अगदी मारून हत्या केलेली आहे, एक एक त्या पापाचा बदला ईश्वरी ह्या राकेशकडून कसा घेते ते बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि हे करता करता आपले ईश्वरी आणि अर्णव एकत्र कसे येतात, त्यांची प्रेम कहाणी कशी सुरू होते आणि त्यांची प्रेम कहाणी ही त्या दोघांना एकत्र आणता आणता आपले नम्रता आणि आकाश हे दोघे कसे एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि ते सुद्धा कसे लग्नबंधनात अडतात अडकतात हे बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग होणार आहे. तेव्हा तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.